थेंबा मधुनी अंकुर उगवूनी यावा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲडव्हान्स पेस्टिसाईड तर्फे आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आज अ, आपण आलेलो आहोत अ, पुन्हा एकदा नांदूर अ, मधमेश्वर येथे. आपल्यासोबत अ, नांदूर मध्यमेश्वर येथील शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. नमस्कार दादा, अ, तुमचं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. सुदर्शन मच्छिंद्र गाजरे, मुक्काम पोस्ट नांदूर मध्यमेश्वर, मोबाईल नंबर शहाण्णव झिरो चौवेचाळीस एकोणऐंशी पाचशे चोपन्न.
अ, अ, धन्यवाद सुदर्शन भाऊ. तर अ, या प्लॉटमध्ये आपण याच्या अगोदरही काही व्हिडिओ टाकलेत दोन वेळा. या प्लॉटमध्ये आपण आपल्या ॲडव्हान्स पेस्टिसाईडचे काही उत्पादनं वापरली होती वेगवेगळ्या स्टेजेसमध्ये. त्यामध्ये साधारण या प्लॉटची आपण साधारण सत्तावीस सप्टेंबरला छाटणी केली.
हो.
तर छाटणीच्या बरोबर एक दहा ते बारा दिवस अगोदर आपण ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं सिबॉन ऑर्गॅनिक कार्बन आणि त्या त्या त्याबरोबर ॲडव्हान्स मॅक्स गोल्ड मायकोरायझा असं एकरी दोन लिटर सिबॉन आणि दोनशे ग्राम मायकोरायझा असं एकरी प्रमाणात आपण याला ड्रिपचं ॲप्लिकेशन केलं होतं. अं, त्यानंतर आपला दुसरा जो डोस होता तो बरोबर छाटणी सत्तावीस सप्टेंबरला अं, होण्याच्या आदल्या दिवशी म्हणजे साधारण सव्वीस सप्टेंबरला, बरोबर.
हो.
तर त्यामध्ये आपण आपल्या कंपनीचं काजू जे ऑर्थोसिलिसिक ॲसिड दोन टक्के आणि त्याचबरोबर फर्टिस्टार झिरो पंचावन्न पस्तीस nano particle N P K याचं एकरी एक एक लिटर या प्रमाणात ड्रिपद्वारे ॲप्लिकेशन केलं होतं. तदनंतर आपला जो फवारणीद्वारे पुन्हा एक स्प्रे गेला तो साधारण एक दहाव्या अकराव्या दिवशी सायमॉस जे आहे आपलं सायमॉक्झेनेल सोबत न्यूओ पोटॅश अठ्ठेचाळीस ग्रॅम दोनशे लिटर पाण्यासाठी या प्रमाणात एक फवारणी गेली होती. तदनंतर पुढची फवारणी माझ्या मते चौदाव्या दिवशी आपली गेली आहे.
हो.
त्यामध्ये ॲग्रोस्ट्रॉंग अडीचशे मिली आणि फर्टिस्टार झिरो पंचावन्न पस्तीस अडीचशे मिली असं दोनशे लिटर पाण्यासाठी प्रमाण या प्लॉटमध्ये फवारणीद्वारे गेलं होतं. अं, साधारण आज जवळपास एक महिना झालाय कंप्लीट, बरोबर?
हो.
तीस तीस दिवस झालेत, आज पुन्हा सत्तावीस तारीख आहे. तर काय वाटतं म्हणजे अदर बाहेरची सिच्युएशन आणि आप- आज आपल्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत तर घडांची संख्या कशी आहे आणि घड कसे आहेत, काय तुम्हाला रिझल्ट वाटले?
नाही, गाड्यांची संख्या खूप सुंदर आहे. सरासरी तीस पस्तीस बंच भेटलेले आहे आपल्याला.
एक साधारण पस्तीस चाळीस घडा म्हणजे झाडानुसार व्हेरिएशनमध्ये कुठे तीस, कुठे पस्तीस, कुठे चाळीस पण घड आहेत. म्हणजे जी आज आपण सर्वत्र जिल्हाभर जी सिच्युएशन म्हणतोय की घड निघताना स्ट्रॉंग निघत नाही किंवा निघाल्यानंतरून जिरून जात आहेत, तर आपण या अनुषंगानेच हा एक प्रयत्न केला होता की अं, जो आपला मेन बेस आहे, जी आपली सॉइल कंडिशन आहे, ती सॉइल कंडिशन पहिले पूर्ववत म्हणजे क्लिअर करून आणि मग तदनंतर आपल्या न्यूट्रिशनचं ॲप्लिकेशन देऊन जे की पूर्णपणे पिकाला उपलब्ध होईल अशा हिशोबाने एक प्लॅन करून त्या हिशोबाने ही ट्रीटमेंट केली होती. त्यामध्ये जसं तुम्हाला सांगितलं की सिबॉन आपण छाटणीच्या दहा ते बारा दिवस अगोदर अप्लाय केलं होतं. त्याचे परिणाम असे की जमिनीमध्ये रूट झोनला चांगला ऍक्टिव्हेशन मिळालं आणि त्यानंतर जे न्यूट्रिशन आपण दिलं तर त्या न्यूट्रिशनची उपलब्धता पिकाला चांगली मिळाली, त्याचे परिणाम आपल्याला दिसायला येतात.
हो.
तर एकंदरीत तुम्ही ह्या ट्रीटमेंटनी म्हणजे ह्या सिच्युएशनमध्ये जे ओव्हरऑल आपण बघतोय तर त्यामध्ये या प्रोडक्टच्या बाबतीत काय सांगू शकता?
नाही, प्रॉडक्टचे पूर्ण आपण दिलेल्या ट्रीटमेंटनुसार रिपोर्ट खूप सुंदर आलेले आहे आत्तापर्यंत.
ओके, ठीक आहे, धन्यवाद.
अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला व पणाला. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे.